हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोडताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर इथे गुरुवारची पूजा आहे. श्री स्वामी समर्थांची मी नऊ गुरुवार व्रत धरलेलं आहे. तर मग सहावा गुरुवार आहे हा. तर इथे माझी पूजा करून झाली होती, पोथी वाचून झाली होती आणि छान अशी रांगोळी काढली होती मी इथे. त्यानंतर आरती घेतली संध्याकाळी आणि त्यानंतर मग मला नैवेद्यासाठी काहीतरी गोड करायचं होतं स्वामी महाराजांना. तर मग गोडामध्ये म्हणलं काय करावं, तर मग तीळ होते माझ्याकडे, तर मग तीळ आणि गुळाची पोळी करायची होती मला. तर म्हटलं चला उपवास सोडण्या सोडवण्यासाठी गोड पण होतं आणि देवांसाठी आपलं स्वामींसाठी नैवेद्य पण होतो. तर इथे छान अशा गुळपोळ्या करून घेतल्या होत्या मी, तिळगुळ पोळी, तर छान झाल्या होत्या. तर येथे माझ्याकडे माझ्याकडे कॅटली होती तेलासाठी आणि उबळी पण होती. तर भरपूर ताईंचं यूट्यूबवर प बघितलं मी कॅटली आणि उबळी वापरताना. तर तेलासाठी छान आहे आणि जेवढं तेल लागतं आपल्याला तेवढं आपण भाजीला याला वापरू शक वापरतो. उबळीने एक दोन उबळ्या टाकल्या की भाजीला बस होतं आणि दुसऱ्या ह्याच्यात जर घेतलं तर मग ते आपल्याकडून जास्त पडतं तेलाचं प्रमाण आणि असंही तेल कमीच खायला पाहिजे. पण म्हणजे उबळीच छान आहे. तर म्हटलं चला आपण तेलासाठी म्हणजे याच्यासाठीच आणली होती कॅटली, का आपलं दुधासाठी आणली होती. पण मग दूध आमचं आम्ही पातेल्यात घेतो आता, तर मग कॅटली तशीच होती आणि उबळी पण होती माझ्याकडे. तर म्हटलं चला आता याचं तेल तेलासाठीच वापर करूया. तर तेल होतं माझ्याकडे, शेंगदाणा पुडा होता नवरात्रामध्ये आणलेला. तर मग तो मी यामध्ये फोडून घेतला, म्हणजे टाकून घेतला कॅटलीमध्ये आणि छान असं उबळीने मी म्हणजे उबळीचा वापर आता क दररोज करत आहे. तर म्हणजे तेल पण कमी लागतं आणि आपल्या जेवणात पण तेल जास्त जात नाही. त्यानंतर मग इथे मी दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे ही थोडी. तर मग मला ब्लाऊज कट करायचं होतं. आता सर्वांचं चाललं आहे दिवाळी फराळ आणि माझं चाललं आहे ब्लाऊज शिवणं. तर सण आले की मग असंच आहे, प दिवाळी किंवा दिवाळी असो, रक्षाबंधन असो किंवा संक्रांत असो, आमचं मशीनवाल्यांचं चालतं ब्लाऊज शिवणं आणि बाकीच्यांचं चालतं फराळाचं करणं. तर मग आता मला अगोदर ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे बाहेरचे ब्ला कस्टमरचे आणि त्यानंतर मग एक दोन दिवसात फराळाचं करायचं आहे.
तर इथे मी अस्तर क म्हणजे प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचं होतं मला, बाहेरचं कस्टमरचं होतं एका. तर म्हणजे क्रॉसपट्टीचं प्रिन्सेस कट ब्लाऊज होतं. तर मग त्यासाठी मी ते पेपरवरती क कटिंग करून घेतली. तर पेपरवर केल्यानंतर काय होतं, अस्तर कमी लागतं, त्यामुळे मी पेपरवरच करत असते. तर पिवळ्या कलरचं ब्लाऊज होतं, तर मग अस्तरासाठी त्या ताईने ब्लाऊज पीस दिला होता हा गोल्डन कलरचा. तर पिसावरती खूप अवघड जातं करायला कटिंग, पण त्यांनी दिला, म्हटलं आता जाऊ दे, त्या त्यामुळे त्याच्यावरच कटिंग करणं सुरू होते. तर मापे ठेवून तर अस्तर सोपं जातं, म्हणजे खडू पण ओढायला सोपं जातो. आणि यावरती काय होतं, थोडासा म्हणजे व्यवस्थित ओढता येत नाही, कपडा सरकला जातो. तर इथे सर्व मापे माझे टाकणं चालले होते आणि कट करून घेणं चाललं होतं. तर चार ते पाच दिवस झाले माझे व्हिडिओ आलेच नाही. तर त्याचं कारण असं होतं की मी गावाला गावाला गेले होते, त्यामुळे व्हिडिओ टाकणं झालेच नाही माझे. तर आता दररोज माझे व्हिडिओ येत जातील. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन बटन आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर तर प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग चालली होती. तर खूप सारे ब्लाऊज आहे. तर आता म्हटलं चला आता ब्लाऊज शिवून घेऊया. आणि ब्लाऊज असले तर मग व्हिडिओ पण टाकायला म्हणजे टाकणं होत नाही, कारण सण आला की मग सर्वच बेजार करतात ब्लाऊजसाठी, ज्यांनी ब्लाऊज टाकले टाकलेले आहे ते. तर सणासाठी कोणाला पण घालायला लागतात. तर आता मला दररोज दोन ब्लाऊज दोन तीन ब्लाऊज असे काम करून असे दोन तीन ब्लाऊज शिवायचे आहे. आणि त्यानंतर मग दिवाळी एक दोन दिवस राहिली तर मग थोडंफार फराळाचं करायचं आहे. तर लेकरांना लागतं फराळ, म्हणजे लेकरांना दिवाळी आली की मग काही ना काही की दिवाळी आली आपल्याला काहीतरी फराळाचं कर मम्मी. तर मग मला श्रेयासाठी काहीतरी थोडंफार करायचं आहे. तर फराळाचं केल्यानंतर मग मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर इथे अशा प्रकारचा पीस होता, कॉटनचा होता, छान पिवळ्या कलरचा. तर इथे अशी मापे ठेवून थोडं बाहीला मला जॉईंट करा द्यावा लागतो, तर अस्तरचं जॉईंट द्यावा लागतो. तर इथे कॉटनचा पीस होता, हा छान होता. तर बाही कट करून घेतली मी अगोदर आणि त्यानंतर मग पाठी पाठीचा भाग कट करून घेतला पाठीमागचा, आणि त्यानंतर मग फ्रंट फ्रंटचे भाग कट करून घेतले.
तर ब्लाऊज शिवायला सोपं जातं, पण कटिंग करायला कटिंग करून ठेवायला खूप अवघड जातं, कारण खूप टाईम लागतो कटिंगला. तर त्यामुळे मग मी दोन तीन ब्लाऊज कट करून ठेवणार आहेत आणि त्यानंतर मग मी ते एक एकदा असं बसलं की मग शिवून घेता येतात. कट करेल असले ब्लाऊज की सोपे जातात शिवण्यासाठी. तर आता हा कटिंगचा व्हिडिओ आहे आणि नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजचं स्टिच स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवेल आणि ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि इथे जे आपण गोट करतो त्याच्या पट्ट्या म्हणजे कट केल्या होत्या मी इथे. गोटच्या पट्ट्या अशा तिरप्या कापावं लागतात, त्यामुळे छान असा गोट येतो, म्हणजे तो कपडा असा ताणला जातो. सरळ पट्ट्या कधी काढायच्या नाही, अशा तिरप्या का.